दक्षिण Solapur तालुक्यातील Hattur येथील ग्रामदैवत असलेले सोमेश्वर आणि बनसिद्धेश्वर या देवाचे पूजा करण्याचा मान पट्टेवडियार कुटुंबाकडे असल्याचा निर्णय Solapur जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश जयदीप मोहिते यांनी दिला आहे. यावर्षीचा पूजेचा मान असणाऱ्या सिद्धाराम पुजारी पट्टेवडियार यांचे अपील मंजूर केले.
सिद्धाराम गेनप्पा पुजारी, Hattur व वडकबाळ पटेवडर कुटुंबातले मी एक पुजारी आहेत. Hattur तालुका दक्षिण Solapur येथील श्री सोमेश्वर व बनसिद्धेश्वर देवस्थान मंदिर Hattur या देवस्थानचे चार बुडातील कुटुंब आहेत. पहिला पटेवडेर, दुसरा कनपवडेर आणि जनगे आणि तिसरा शिनेवडेर आणि करेवडेर. या चार बुडात बुडाचे पुजारी या देवस्थानचे पूजा अंश परंपरेने क करत आलेले आहेत आणि पुढेही चालू आहे. यंदाचे पूजेचे मानकरी Hattur वडकबाळ येथील पटेवडर बुडातील पुजाऱ्यांना या वर्षीचे दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा पूजेचा मान सध्या चालू आहे.
देवस्थानची आख्यायिका जवळजवळ हजार वर्षाचे हजार वर्षाची परंपरा चालत आलेली आहे. आणि तसेच ह्या देवाचे ह्या त्या देवाचे तीर्थक्षेत्र म्हणून ब वर्ग या देवस्थानाला प्राप्त झालेले शासनाकडून. या देवस्थानाला श्रावण मासात कार्यक्रम चालू असते, मोठे कार्यक्रम चालू करतात. आणि दुसऱ्या म्हणजे मकर संक्रांतीला मोठ्या प्रमाणात या ह्या गा- देवस्थानची जत्रा भरते. चारी कुटुंबातील आणि गाव गावातील सर्व लोकांनी ह्या देवस्थानचे भक्तिभावाने सर्व सण उत्सव सगळे साजरा करतात.
श्री शैलसिद्ध बिळाणी पटेवडेर आहे. या देवाचे पुजारी आणि सचिव असून या मंदिरामध्ये रोज पूजा सकाळ आणि संध्याकाळ एक एक तास पूजा होत असतो. आणि या मंदिराची आख्यायिका असं आहे की हजारो वर्षापासून वंश परंपरेने चार बुड असून प्रत्येक बुडाला एक एक वर्ष पूजा असतो. त्यांच्या त्यांच्या वंश परंपरेनुसार एक वर्ष त्या बुडातील लोकांनी पूजा करतात. आणि रोज दर अमावस्या, पौर्णिमा आणि यात्रा उत्सव श्रावण महिना या ट्रस्टीच्या वतीनं अन्नप्रसाद असतो आणि विविध कार्यक्रम उत्सव साजरा केला जातो. गुढीपाडवा साजरा केला जातो आणि महाशिवरात्र साजरा केला जातो.
राहुल पुजारी पटेवडियर. रोज नित्यनियमाने शे पाचशे वर्षापासून इथं परंपरा पूजेचा मोठ्या प्रमाणात होत असतो आणि सकाळी अ, अडीच ते तीन वाजल्यापासून पूजेला सुरुवात होत आहे आणि कंटिन्यू एक तास, सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास नित्यनियमाने पूजा होत असतो. महाशिवरात्रीला तीन पूजा, रात्री बारा वाजता, संध्याकाळी सात आणि सकाळी चार वाजता, अशा प्रकारे मोठ्या भक्तिभावाने इथं भाविक येतात.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थ नगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.